बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण राज्यातलं वातावरण अजूनही तापलेलं आहे. त्यावरून गदारोळ सुरू असतानाच आता जळगावमध्येही एका उपसरपंचांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे पक्षाच्या माजी उपसरपंचाच्या हत्येनं जळगाव हादरलं आहे. युवराज कोळी असं मयत उपसरपंचाचं नाव आहे. त्यामुळे प्रचंड गोंधळाचं वातावरण असून कोळी यांच्या कुटुंबियांवर तर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गावातीलच तिघांनी आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास युवराज कोळी यांच्यावर हल्ला चढवला. खुनाचं नेमकं कारण अद्याप समोर आलं नाही. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारेकऱ्यांच्या शोधासाठी पोलिसांनी पथक रवाना केल्याची माहिती समोर आली आहे. जळगाव येथील कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा निर्घृण खून झाल्याची घटना आज सकाळी घडली आहे. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. युवराज कोळी हे शिवसेना शिंदे गटाचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली. गावातील तिघांनी आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास युवराज कोळी यांच्यावर हल्ला चढवला. चाकू आणि चॉपरनं त्यांच्यावर वार केल्यानं कोळी हे प्रचंड जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे गावात अतिशय खळबळ माजली आहे. जळगाव शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालयात युवराज कोळी यांचा मृतदेह आणण्यात आला असून नातेवाईकांचा प्रचंड आक्रोशानं वातावरण अगदी सुन्न झालंय. कानसवाडा गावासह जिल्हा रुग्णालयात तणावाचं वातावरण असून खुनाचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. तीनही मारेकऱ्यांचा कसून शोध सुरू असून पोलिसांनी त्यांच्या शोधार्थ पथकही रवाना केली आहेत.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.